नमस्कार. तर आता तुम्हाला माहित आहे पोळाचा सण साजरा होत आहे. आज आहे खानमाणी आणि खानमाणीच्या दिवशी विविध पूर्ण विविध रंगांच्या भाज्या बैलांसाठी कराव्या लागतात.
तेलाचं द्यावं उलसं आहे काय?
तर हे बघा, अनेक प्रकारच्या भाज्या बनवल्या, बघू शकता. ही दोडक्याची, भेंडीची आणि ती मिसळीची बनवली, पूर्ण भाज्या एकत्र. ही बरबटीची भाजी बनवली, वरण टाकलेलं आहे आणि तिकडे फया चालू आहे. बघा, आमच्या सासूबाई फया बनवत आहे. तर आज प्रामुख्याने फयांची रेसिपी विशिष्ट असते, तर बघू शकता. आणि स्पेशल आज तुम्हाला मी दाखवत आहे ambadichi bhaji. तर मला बऱ्याच जणांच्या कमेंट आला की ambadichi bhaji बनवून दाखवा, तर आज मी तुम्हाला ambadichi bhaji बनवून दाखवत आहे आणि माझ्या बैलांना पण मी माझ्या हातची ambadichi bhaji चारणार आहे. तर हे बघा, अंबाडीचे पानं बघून घ्या जवळून. तर मला मी शेतामधून तोडून आली, पण तेव्हा माझ्यापाशी मोबाईल नव्हता, त्यामुळे तुम्हाला दाखवता ते आलं नाही, पण आता पाहून घ्या. आणि मी आता हे व्यवस्थित चिरून घेते. तर आम्ही सगळी फॅमिली मिळून पोळ्याचा सण साजरा करतो, त्यामुळे तुम्हाला बाहेरचा सगळ्यांचा आवाज येऊ शकते, तर थोडासा इग्नोर करा. आणि आज एवढं चांगलं वातावरण आहे, स्वयंपाक करण्यासाठी एवढा हरीक येत आहे, चूल एवढा चुलीचं धुपट होत आहे, डोळ्यात अश्रू येत आहे, तरी काही वाटत नाही, कारण की हरिकच तेवढा एक सगळी फॅमिली एकत्र झाली.
आई त्यातले दोन फळे द्यावा.
तर एकत्र फॅमिली असल्यावर स्वयंपाकात काही वाटत नाही. तर मी सगळ्या भाज्या टाकत आहे, माझ्या सासूबाईनं फये केले, वरण भात माझ्या लाईल्या सासूबाईनं लावला.
नाही नाही.
तर सगळेजण आहे बघा, सगळेजण मिळून मिसळून स्वयंपाक करत आहे. तर ही जुनी परंपरा आमची चालूले चालूच राहत आहे. तर आमच्या आजी आहेत, त्यांना वाटते की आमची ही परंपरा चालूच राहत आणि आम्ही ते चालूच ठेवणार पण आहे. तर आमची आजी दाखवून द्या त्यांना पहिले. तर आता हे लसण आणि जिरं काढून घेतलं, हे टाकून देते आणि टाकते आता कांदा. बघ, कांदा आणि लसण व्यवस्थित देतो. आणि इकडे आता मी मसाले काढून घेतले. हे बघा, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतली आणि थोडासा गरम मसाला, थोडीशी धने पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे.
थोडं टाकत नाही.
तर हे बघा, आपला कांदा व्यवस्थित झालेला आहे. तर याच्यामध्ये मी आता हे मसाले टाकून देते.
सगळे मसाले व्यवस्थित झाले की आपली ambadichi bhaji सुरुवातीला त्याच्यामध्ये टाकायची. तर मी सुकी भाजी बनवत आहे, याची तुम्ही डाळ भाजी पण बनवू शकतात. तर ambadichi bhakri पण मस्त लागते. मी तुम्हाला सुकी भाजी बनवून दाखवत आहे. माझा विचार झाला तर तुम्हाला सर्व भाज्या दाखवा, पण तो व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि एवढा टाइमही नाही. गडबडी गडबडीमध्ये सगळ्या भाज्या बनवल्या आणि खूप सारं बनावं लागतं, त्यामुळे त्यामुळे मी तुम्हाला फक्त आणि फक्त आपली माझ्या पण आवडीची आणि आज बैलांना पण आवडीची ambadichi bhaji दाखवली. हे बघा, तर याच्यामध्ये मी तुरीची थाळी डाळ टाकत आहे. तर जेव्हा वरणाला डाळ टाकली त्यातली मी थाळी डाळ टाकली, तुम्ही तशी भिजू घाला आणि टाका. आमचा हा पूर्ण भाज्यांचा कार्यक्रम चालू आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यातली काढली. तर आपली ambadichi bhaji शिजून तयार झालेली आहे.
आपण
तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर आता मी याला काढून घेते.
वाटाणे होते, पैसा होते, पुस महिन्यात होती.
असं असं खाजवा लागते मा.
आमचा फटू काय जावा बाबा.
हे मी गेले खाजवतो ते येसम बोलली ना ते हे चिरली तुझे.
याला हात लाव लाव असा. हा हा, पाय बा.
आ? काय ते
आता लावलं ना तुम्ही, लावून घ्या.
फिरून नाच एखादा मारते का तो? तू येईल. काढ काढून मारत नाही, मारत नाही, मारत नाही, मारत.
त्याच्या एसनीच कोसून देतो ते.
हे.
कडाई हो. कडाई घेत.